Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही कॉलीफ्लॉवर बटाटा भाजी आणि त्याच्यामध्ये अंड वापरलेलं आहे आपण. खूप सुंदर टेस्टी झालेली आहे भाजी. करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. पाहुणे आले तर नक्कीच त्याची रेसिपी विचारतील. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची आहे ही भाजी. आज आपण कॉलीफ्लॉवरच्या भाजीचा अगदी निराळा प्रकार बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 कप कॉलीफ्लॉवरचे तुरे घेतलेले आहेत, ते चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि बटाटा एक मी मोठा घेतलेला आहे आणि तो सोलून धुवून घेतला आहे आणि 3 अंडी घेतलेली आहे. अंडी आपण बॉईल करून घेऊया. पॅनमध्ये थोडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कॉलीफ्लॉवरचे तुरे आणि बटाटे आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. कॉलीफ्लॉवर घातला आहे, ते आता चांगलं फ्राय करून घेऊया. आपलं फ्लॉवर आता छान फ्राय करून झाला आहे, तो आपण आता काढून घेऊया. बटाटे घातले आहेत, बटाटे पण आपण फ्राय करून घेऊया. आपले बटाटे पण आता फ्राय करून झालेले आहेत, बघू शकता आपण. आता हे पण आपण काढून घेऊया. आता आपण बटाटे काढून घेतले आहे. अंडी आपण थोडी फ्राय करून घेऊया. खूप आपण असे गुलाबी रंगावरती खूप करायचे नाही आहेत, नाहीतर ती कडक होतील. 2 मिनटं फक्त फ्राय करून घेऊया सर्व बाजूनी. आपली अंडी पण आता फ्राय करून झालेली आहेत, ती पण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये 1 टीस्पून आपण जिरे घालूया. त्याच्यानंतर थोडंसं हिंग घालूया, 1/4 टीस्पून. थोडंसं फ्राय करून घेऊया. आता यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो थोडा परतून घेऊया. 1 चमचा आलं आणि लसूण कुटून घेतलेला आहे, अगदी बारीक कुटलेला आहे, ते पण आपण फ्राय करून घेऊया. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे, तो पण आपण परतून घेऊया. थोडा सॉफ्ट होईपर्यंत परतूया. आता ह्याच्यामध्ये आपण हळद, लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर घातली आहे, मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण 3/4 कप पाणी घातलेलं आहे. पाणी चांगलं मिक्स करून घेऊया.
पाणी गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बटाटे आणि कॉलीफ्लॉवर घालूया. बटाटे आणि कॉलीफ्लॉवर घातलेला आहे, मिक्स करूया आणि 5 ते जवळजवळ 7 मिनटं आपण हे मंद विस्तवावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया, 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊया. आपला बटाटा शिजला आहे. आता अंडी घातलेली आहेत आणि 1 टीस्पून आपण गरम मसाला घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. मस्त अगदी ह्याची खुशबू येते आहे. अगदी निराळ्या पद्धतीने आपण ह्याची भाजी बनवलेली आहे. सगळेजण अगदी आवडीने खातील. आता फक्त 2 मिनटं आपण हे झाकून एक वाफ येऊ दे. आपली कॉलीफ्लॉवर बटाट्याची भाजी आता रेडी आहे सर्व करण्यासाठी. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.